केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
राज्यात विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागले आहेत. राजकीय पक्षांकडून निवडणुकीची तयारी जोरात सुरू झाली आहे. युती आणि आघाड्यांची जागा वाटपासाठी चर्चा सुरू आहे. त्याचवेळी निवडणूक सत्र आणि प्रचाराची जबाबदारी वाटली जात आहे. विधानसभा निवडणुकीसाठी भाजपाकडून फक्त राज्यातीलच नव्हे तर राज्याबाहेरील नेत्यांची फौज मैदानात उतरली जाणार आहे. भाजपाचे राष्ट्रीय पातळीवरील दिग्गज महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीची सूत्रे पडद्यामागून हलवणार आहेत. त्यासाठी विविध राज्यातील नेत्यांकडून महाराष्ट्रातील राजकीय परिस्थितीचा आढावा घेण्यात आलाय. अनेक केंद्रीय मंत्र्यांसह दिग्गज नेत्यांनी महाराष्ट्रातील विविध मतदारसंघांमध्ये दौरे सुरू केले आहेत. त्या मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. मतदारसंघाचा दौरा करणाऱ्या या नेत्यांची मुंबईत भाजप मुख्यालयात बैठक झाली. या बैठकीत भाजप प्रभारी भुपेंद्र यादव, सहसंघटनमंत्री शिवप्रकाश, माजी मंत्री प्रल्हाद पटेल, मंत्री नरोत्तम मिश्रा यांच्यासह इतर नेते सहभागी झाले. ज्या जागा भाजपाकडे राहणार आहेत त्या ठिकाणावरची रणनीती या नेत्यांकडून आखली जात आहे. तसेच महायुतीमधील पक्षांना मदत करून राज्यात पुन्हा महायुतीचे सरकार आणण्यासाठी नियोजन केले जात आहे. विधानसभा निवडणूक जाहीर होताच भाजपाचे राष्ट्रीय पातळीवरील स्टार प्रचार मैदानात उतरवणार आहेत. तसेच बड्या नेत्यांवर विशिष्ट मतदारसंघाची जबाबदारी वाटण्यात येणार आहे. लोकसभा निवडणुकीसारखी परिस्थिती पुन्हा निर्माण होऊ नये म्हणून राज्य सरकारने राबवलेल्या विविध योजनांची माहिती जनतेपर्यंत पोहोचवली जात आहे. त्यात लाडकी बहीण सारख्या योजनेत जास्तीत जास्त महिलांचा सहभाग करून घेण्याचा प्रयत्न केला जात आहे. आमचे प्रतिनिधी जाहेद काझींसह कयूम तांबोळी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.